नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी रेशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. रेशन कार्ड धारकांना आता मोफत रेशनसोबतच महिन्याला 1000 रुपये देखील मिळणार आहे. केंद्र सरकारने रेशन कार्ड धारकांसाठी नवीन योजना सुरू केली आहे. या योजनेत मोफत धान्यासोबतच आर्थिक मदत देखील मिळणार आहे. ज्या नागरिकांनी आर्थिक परिस्थिती खूप बिकट आहे त्या नागरिकांना हे पैसे मिळणार आहे. त्यामुळे खूप कमी उत्पन्न असलेल्या नागरिकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. गरीब कुटुंबातील नागरिकांना अन्नधान्यासोबतच आर्थिक मदत मिळावी हे या योजनेमागचे मुख्य उद्दिष्ट आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी आहे. या अटींमध्ये बसणाऱ्या नागरिकांचा या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेअंतर्गत गरीब कुटुंबातील नागरिकांना 1000 रुपये मिळतात. मीडिया रिपोर्टनुसार ज्या ज्या नागरिकांकडे रेशन कार्ड आहे त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. याचसोबत ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2 लाखांपेक्षा कमी आहे त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. रेशन कार्ड KYC असणे गरजेचे आहे. या योजनेत लाभार्थ्यांना खाद्य सुरक्षा देखील दिली आहे. यासोबत अकाउंटमध्ये जर दर महिन्याला 1000 रुपये पाठवले जातील. यामुळे योजनेत पारदर्शकता राहील. या योजनेचा लाभ घेण्यासाठी रेशन कार्ड, आधार कार्ड, बँकेचे पासबुक, उत्पन्नाचा दाखल आणि निवासी प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. तुम्हाला राज्य अन्न आणि नागरी पुरवठा वेबसाईटवर भेट द्यायची आहे. त्यानंतर योजनेच्या अर्जावर क्लिक करा. रेशन कार्ड नंबर आणि इतर माहिती भरा. कागदपत्रे अपलोड करा. त्यानंतर फॉर्म सबमिट करा.